नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दाजी आज घरी आहे, कामावर नाही. आता काय आहे, बरेच मला म्हणणार आहेत, दाजी झालं होय कामाचं तुमचं, एक दिवस गेले, दोन दिवस गेले ना आज घरीच दिसताय. पण आता काय करता, होतं 2 दिवस काम गेला दाजी, पण आज घरीच आहे. हे काय चाललंय काम तिकडं, बायको बसली तिकडं खुर्ची, मेवणीचं काम चाललंय काहीतरी, काय धुणं धुवायचं काम चालू आहे. ते काय आताच भावानं बहिण काय झालं, पिलूची काय ST हुकली आणि मग गेलतो सोडवायला तिला शाळेत, परत पोरी सोडल्या शाळेत आणि म्हणलं चला आता कसं आहे, आता दाजी 2-3 दिवस झालं काम जात होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय टाकायला जमत नव्हतं दाजीला. कामाला गेल्यानंतर कसं व्हिडिओ टाकणार, हं? म्हणून मग आता चला आज घरी दाजी म्हणल्यानंतर म्हणलं मग व्हिडिओ फिडिओ टाकला पाहिजे ना भावानं बहिण, पोटा पाण्याचं दोन पैसे आपल्याला मिळतात म्हणल्यानंतर. हा मग आता चला, आता पाहुणे रावळे घरी, हं? आता पोरी गेल्या सकाळीच आणि म्हणलं मग आता काहीतरी बायको म्हणते पोह्याचं नियोजन करू खायला. ही काय मग ही काय कढीपत्ता आपले तो होता कढीपत्ता, पण ते गेला ना राव. पण आता हे काय तिकडे पलीकडे हा एक कढीपत्त्याचं झाड आपल्या आईच्या दारात तिकडे एक आलंय, मग त्याचाच कढीपत्ता आणलाय. लय भारी वास येतोय राव कढीपत्त्याचा. हे काय मिरची आहे. आता भाजीपाला काय आपल्याला बाजार हाट नाही राहिला, काहीच नाही. 2 दिवस झालं बायको कालच्यापासून ओरडती माझ्या मागं, बाजार आणा, बाजार आणा, बाजार आणा. पण आता काय आहे, सकाळच्या पारी काय बाजार असतो का? बाजार कवा दुपारी. आता हाय आपल्या शेजारच्या गावाचा बाजार आणि म्हणलं मग येवा घेऊन, आहे का नाही. आता मिळेल दाजीला कसं आहे, 10-5 रुपये मिळत आपले. 2-3 दिवस कामाला गेलतो, मागं एक दिवस आणि आता 2 दिवस कामाला गेलतो ना, मग आपले मिळाले 10-5 रुपये, तेवढाच बाजार हाट येते आपलं येईल, आहे का नाही. बघू मग आता 2 दिवस हाय दाजी घरी. आता दाजी काय घरी राहणार नाही आपलं, शक्यतो कसं आहे कामालाच आपलं जायचं भावानं बहिण, कसं आहे घरी बसून काय नाही, लेकरा बाळांना खायला प्यायला लागतंय. आणि मग त्याचं दाजी कामाला नसल्यावर त्याचं टेन्शन येतंय बघा बायकोला. पण चला आज दाजी हाय घरी, तर म्हणलं मग चला ही काय मी आता मदत करू लागतो म्हणलं जरा, ही जरा कांद मिरची ही ती सगळं सारा काढून देतो बायकोला, म्हणजे आलं की पोहे करीन. पोह्याचं कुठे गेलं हाय डबा आहे ती काय तिकडे वर दिसतोय का डबा. पण आज कसं आहे बाबा बहिण, बरं थांबा जरा मी काय करतो. आता आपले स्टँड तर काय राहिले नाही, सारे मोडून गेले स्टँड, आणि मोबाईल तर काय लावता येत नाही, काहीच नाही आहे. पण हाय आपलं स्टँड, आता माझ्याकडूनच ते स्टँड मोडलेलं आहे. आता झालं भावानं बहिण कसं आहे आता वापर पडलं ती आणि ते मोडून गेलं. पण मी लावतो स्टँडला. आता कसं आहे भावानं बहिणो, हाय आजच्या दिवस घरी, आजचे दिवस नाही 2 दिवस हाय घरी, तर घ्याऊ द्या आनंद. आता काय आहे, तुम्ही परत मला नाव ठेवणार मला माहिती आहे, त्याच्यामुळं काय आहे, आता मी काय जास्त काय तुम्हाला बोलणार नाही भावानं बहिणो. भावानं बहिणो, आता मी ही मिरची आहे ना, मिरची जरा पोह्याला पुरीतो. बरं काल भावानं बहिणो मस्त पैकी असा बड्डे झाला शिवण्याचा, एकदम भारी. म्हणजे आपला साध्यातच केला बरं का, म्हणजे आपलं काय म्हणजे एवढा मोठा काय खर्च आपण केला नाही नाही काय. आता आपण काय म्हणजे आता भावानं बहिण कसं आहे, बायकोनच केलं सारं, मी काय आपल्याकडे काय पैसा पाणी नसतो, काहीच नसते. त्याच्यामुळं दाजी आपला म्हणजे कसं आहे भावानं बहिण, दाजी खिशात पैसा नसतो, तुम्हाला माहिती आहे सगळं. त्याच्यामुळं मी काय जास्त तुम्हाला बोलत नाही. आणि मी केलं म्हणून असं मी काय म्हणणार नाही, का तर मला माहिती आहे, मला बोलतात. त्याच्यामुळं कसं आहे, दाजी जरा तोंड आवरलं, दाबलं दाजी थोडं बोलता. बरं असू द्या भावानं बहीण, आता कसं आहे, पिलूचा बी बड्डे आलेला आहे, 7 तारखेला बड्डे आहे तिचा. पण आता पिलूच्या बड्डेला बी आपण अशीच तयारी करणार. आपलं म्हणजे कसं लय खर्च पाणी नाही कुठं, काय नाही काय नाही, आपलं थोडक्यातच आपण बड्डे करणार तिचा पिलूचा. पण त्यावेळेस बी आपण कसं आहे आता बघू आता नियोजन कसं आहे बाबा बहिणी, कारण लय मोठा बड्डे करायचा म्हणला ना मग पैसे पैसे भरपूर खर्च होतात ना. आपलं थोडक्यात केला म्हणजे काय अडचण नाही ना भावानं बहिणी. म्हणजे कसं आहे आता मला म्हणते काय झाली तुमच्या खिशाला रगी, तुम्ही सांगताय थोडक्यात करायचा, खर्च जरी ज्यादा केला तरी तुम्हाला काय रगी, बायकोच करणार हा, आणि कमी खर्चात केला तरी बायकोच करणार आहे सगळं काही. पण आता कसं असतं भावानं बहिण, चला जाऊ दे, मी काय जास्त बोलणार नाही आता, काय नाही. पण ते आता आज हाय घरी, तर बायकोनी लावले माया मागं टुमणं नुसतं, चला श्रीगोंद्याला, चला तालुक्याला, चला तालुक्याला. आता बघा भाऊ, आता भावानं बहिण काय आहे नेमकं हा. मग आता तालुक्याला जायचं का बाजार हाट आणायचा का काय करायचं सांगा, कोणचं काम करायचं आता हा. तर मिरची मला वाटतं एवढी बाद झाली, लय मिरची टाकून काय तिखट लागत आहे. मिरच्या बी नव्हत्या तिकडून दिल्या, आता आईने दिल्यात मिरच्या, कढीपत्ता तिकडून आणलाय, आपल्याकडे काहीच नव्हतं, बाजार हाटच नाही तर काय मग. आता पाहुणे रावळे घरात म्हणजे घरी, बरं भाजीपाल्याला याला त्याला लागतंच ना राव हा, त्याच्यामुळेच बायको व्हायचं कधी. बरं वय तर कोणी आता काय करता आता, काय ती बरं आहे. बरं बाद झाली मिरची एवढी. कढीपत्ता दोन का नाही आणला, आणलाच नाही दोन, आणावंच लागेल दोन. एक कांदा कापावं लागणार हे.
चांगला बाजार घेऊन यावं लागणार, बरंच बाजार घेऊन यावं लागणार आहे. आणि आता कसं आहे, पहिलं वेगळं होतं, पहिला म्हणजे खर्च नव्हता होत, पुरी हॉस्टेलला होत्या ना त्यावेळेस खर्च नव्हता होत एवढा. पण आता आहे ना पुरी म्हणजे इथं असल्यामुळं ज्यादा खर्च होतोय ना. बघू आता म्हणलं पोहे पोहे दुपारच्या पुढं दुपारी पोहे तर आता बेत करायचा पोह्याचा. तर कसं आहे भावानं बहिण माहिती आहे का तुम्हाला? आता विमान मागे लागले म्हणलं, बायकोला म्हणलं भावानं बहिण, आता तुम्ही तर बघताय राव काम नसते तिथं. हा हे ना 2 दिवस काम आहे, 4 दिवस दाजी घरी असतो, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे ना. हा म्हणून आता मी तिच्या मागं लागलोय, म्हणलं बाबा काय आहे, आता सगळं तयार करून ठेवलंय, तुम्ही बघितलं शेडचं काम सगळं तयार करून ठेवलंय, काहीच नाही अडचण आता. हा मग आपलं म्हणलं तिथं बिझनेस करावा चालू असं माझं डोक्यात. हा म्हणजे बाबा कसं आहे, आपले 2 पैसे चालू होते का नाहीच राव. हा आता बायको तर काय ऐकनाच भाऊ ना बहिण, काय तुम्ही सांगा बा तेवढे बायकोला, माझं तर काय ऐकतच नाही. आणि जरा कसं आहे भाऊ ना बहिण, आता मला तुमचाच आधार आहे ना, आता काय जरी झालं तरी मी तुम्हाला सांगतो ना की सांगा बा तेवढं म्हणून, द्या म्हणा बिझनेसला पैसे, ते चालू करायला बिझनेस. हा मग आता केलंय कायसाठी राव, त्यासाठीच केलंय ना, मग कायसाठी केलेलं आहे मग दे म्हणा पैसे दाजीला, टाकू दे तिथं काहीतरी बिझनेस. हा 10-5 रुपये आपलं चालू होते, आणि दाजीला बी कसं इकडं तिकडं कामाला जायची गरज नाही, आपला गुतला बिझनेस मध्ये. हा कसं वाटतंय बरं तुम्हाला?
तर कसं आहे भावानं बहिणीनो, बायको म्हणते मी तुम्हाला बिझनेस टाकून द्यायचा आणि तो बिझनेस जर तुम्ही व्यवस्थित नाही पार पाडलं तर काय करायचं? तुम्ही आहे ना इकडे तिकडे बाहेर कामाला, हीच बरी. आणि त्यात तर तुम्हाला कसं आहे, काय यश नाही कशात. आता यश जरी जाऊ द्या, मी म्हणतो मला कसल्या गोष्टीत यश नसलं पण बायको आहे ना राव इथंच. हा, तो काय बिझनेस आपण बाहेर करणार आहे का? नाहीच ना, आपला घरीच बिझनेस आहे ना. त्याच्यामुळं बाबा जरी माझं दुर्लक्ष झालं तरी बायकोचं लक्ष राहणारच ना राव तिथं. आणि मग बिझनेस व्हायला काय होणार आहे? आता माझं जाऊ द्या मरू द्या, बायकोच्या अंडर बिझनेस राहणार ना त्यो. हा, राहणार का नाही सांगा तुम्ही. हिथं बिझनेस आपल्याला घरी टाकायचा म्हणल्यानंतर जरी दाजीचं दुर्लक्ष झालं तरी बायकोचं लक्ष राहणारच ना तिथं. हा, आणि मग काय द्यायला अडचण आहे दावा, काय द्यायला अडचण आहे मला हे म्हणायचंय बुवा, सांगा बा तेवढं नेमकं भावा म्हणून तुम्ही. जाऊ जाऊ दे म्हणावं ती बिझनेस टाकून हाय दाजीचं बी इच्छा तर तेवढं. हा, अहो मग दोघं मग वाटतंय ह्यो बिझनेस करावा तो बिझनेस करावा सगळ्या गोष्टी करावा, पण काय करायचं? हा, ह्यो का आता मी मिरची कापून ठेवली, शेंगदाणं काढून ठेवल्यात, शेंगदाणं आलं बा ती काय म्हणतात आपलं कांदा कापून ठेवलेला आहे. पोळी पोह्याचं काय एक दोन पुढं आणलं होतं ज्यादा, त्याच्यामुळं कसं शेंगदाणा अजून भाजायच्यात व्हायलंच एक एक. बायकोला म्हणलं ती एवढं करून सगळं काय, आता बायको म्हणले तुम्हाला नाही खायला लागत होय. मग जरा सारा दम काढा म्हणले, जा करून देते. बर म्हणलं चालतंय बुवा, काय आता असं चाळलं नाही यातली गाणगुण निघाली आणि मोठी ताटली जाणार आणि काय याला बाबा. बटर पुरी आणली होती बरं का म्या. डोक्यात नाही राहत कोणाचे बटर आणल्यात म्हणून काय जेवायला हे खायला ती काहीच.
म्हणलं पोरींना बी देता येईन जाता जाता. हा तालुक्याला बायको म्हणते जायचंच जायचंच जायचंच. अरे म्हणलं तिकडं तालुक्याला जाऊन खर्च करण्यापेक्षा इकडं मला पैसे दे बिझनेसला. काय म्हणायचे तुम्हाला? पण बायको ऐकत असते राव भावानं बहिणी. बघा बा तेवढंच आता तुम्हीच सांगा काय आहे आपलं, तर ती काय ऐकत नाही, पण आपण तुम्हाला सांगतोय तेवढं दाजीचं काम करा तुम्ही. मला बी मसलं तळतळीती राव किंवा आपलं 10-5 रुपये परपंचात कमीवलं पाहिजे. हा पण काय करता आता नेमकं, साऱ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. बघा ही चाळवल्या काय जास्त घेतलं काय नाही याच्यातनं. बघा बुवा आपल्याला तर काय अंदाज कळत नाही याचा किती लागतंय काय नेमकं. बस का एवढंच. आता आपल्या बहिणी आहेत बघायला व्हिडिओ, त्याच्यामुळे विचारतोय हो मी, नाही तर म्हणत्यान तरी दाखवून आणावं लागेल बायकोला बस का एवढं का काय नेमकं काय. आता काय राहिलं, कोथमीर कापायची राहिली नाही का. कोथमीर बी आहे पण ती बी जरा सुकून गेलेली आहे, पण चांगली आहे, असं काही नाही.
आज जरा ऊन पडलंय कडक, जरा बरं वाटतंय बरं का बाबा नाही ना, वातावरण चांगलं झालंय आज. बरं झालंय ओके मध्ये बाबा ना बहिण, काहीच नाही अडचण. आता काय नाही, शेंगदाणा भाजायचं. तयार करून ठेवलंय सगळं. आता ह्याच्यात फक्त बघतो खडं कुठं आहे का काय, आणि बायकोला बोलतो.